छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी आर्थिक स्रोत निर्माण करण्याची गरज ओळखली. Surat हे मुघल साम्राज्याचं एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं. येथे अरब, इंग्रज, डच व्यापाऱ्यांची वखार होत्या. मुघल तिजोरीसाठी प्रचंड संपत्ती या शहरात गोळा केली जात असत. म्हणून जानेवारी सोळाशे चौसष्टमध्ये Surat गुजरातमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गुप्तपणे मोहीम आखणी केली. कोणत्याही थेट लढाईशिवाय थेट आर्थिक झटका देण्याची ही योजना होती. सुमारे चार हजार शिलेदारांनिशी शिवाजी महाराज सुरतेकडे रवाना झाले. इनायत खान, सुरतचा मुघल सुभेदार, शिवाजी महाराजांच्या आक्रमणाने गडबडून पळून गेला. महाराजांनी शहरात शिस्तबद्ध लूट सुरू केली. त्यांनी सामान्य जनतेला, मंदिरांना, मस्जिदींना आणि परदेशी धर्मगृहांना कोणतीही हानी पोचवली नाही. ही लूट तीन दिवस सुरू राहिली. मुघल अधिकाऱ्यांची घरे, परदेशी व्यापाऱ्यांच्या वखारी, उर्वरित संपत्ती अशा प्रकारची ही लूट होती. या लुटीमधून मोठ्या प्रमाणावर सोने, चांदी, हिरे, मौल्यवान वस्त्र व द्रव्य दागिने अशा प्रकारची ही लूट होती. ही संपत्ती स्वराज्य उभारण्यासाठी वापरली गेली. या लुटीमुळे मुघल साम्राज्याला मोठा मानसिक आणि आर्थिक धक्का बसला व शिवाजी महाराजांचा दरारा भारतभर पसरला. मराठ्यांची रणनीती, गुप्तता आणि शिस्तबद्ध लुटीची शैली इतिहासात नोंदली गेली व स्वराज्यास आर्थिक बळकटी मिळाली. व त्यामुळे सुरतेची लूट ही केवळ लूट नव्हती, तर ती एक रणनीती, युद्धकला आणि जिचा उपयोग करून शिवाजी महाराजांनी मुघलांची कोंडी केली आणि स्वराज्याला आर्थिक पाठबळ दिलं.